शिंदेंच्या जागा वाढल्या, दहा नाही तर बारा घ्या, दोन जागा वाढवून भाजपचे मन मोठं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न. तेरा खासदार बारा जागा, त्यात उमेदवार भाजपच्या पसंतीचे, शिंदे फक्त तिकीट देणार. भाजप सेना दोन्हीकडून सर्वे, चार मतदारसंघ रेड झोन मधले ग्रीन करण्यासाठी उमेदवार बदलावा लागतोय. चारशे पार करण्यासाठी विरोधक नाही तर फोडून सोबत घेतलेले दादा आणि शिंदेच डोकेदुखी ठरताय. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकांनाच इतका हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे, विधानसभा निवडणुकांना नेमकं काय होईल देव जाणे. चर्चा अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं दोन सर्वे केलेत, ज्यात चार ते पाच लोकसभा जागांबद्दलचे रिपोर्ट नकारात्मक निघाले. भाजपच्या सर्वेतही तीच गोष्ट समोर आली आहे. नेमकं कोणत्या ठिकाणची परिस्थिती अनुकूल नाहीये ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहून घेऊयात. शिंदेचे खासदार असलेल्या नाशिक, वाशिम, यवतमाळ, कोल्हापूर, हातकणंगले, परभणी इथली स्थिती अनुकूल नाहीये, म्हणून यापैकी तीन जागांवरचे उमेदवार बदलावेत किंवा जागांची अदलाबदल व्हावी अशी सूचना शिंदेंना भाजपकडून देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नाशकातून शांतिगिरी महाराज इच्छुक आहेत. आधी राज ठाकरेंच्या निवासस्थानी शांतिगिरी महाराज गेले होते, मात्र राज ठाकरेंची भेट झाली नाही. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंची शांतिगिरी महाराजांनी भेट घेतली. दरम्यान नाशिकचं तिकीट पुन्हा आपल्यालाच मिळण्याचा विश्वास विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी व्यक्त केला. तिकडे सांगलीत चर्चा आहे की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत चंद्रहार पाटील मुंबईत दाखल झाले. ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. त्यांनी सांगली लोकसभेचं तिकीट मिळण्याची चिन्ह आहेत, मात्र सांगलीची जागा आम्हालाच मिळेल असं काँग्रेसचे विश्वजित कदम म्हणतात. आता कोल्हापूर आणि सांगलीत नेमकं काय घडणार यावरतीही नजर टाकूयात. दुसरी चर्चा अशी आहे की कोल्हापूर लोकसभेची जागा ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला देऊ शकते, त्या बदल्यात काँग्रेसची सांगलीची जागा ठाकरेंना मिळावी यासाठी प्रयत्न होत आहेत. असं झालं तर गेल्या वेळी आघाडीकडून लढलेल्या विशाल पाटलांचं काय होणार हा प्रश्न आहे. दोन हजार एकोणवीसला सांगलीत भाजपचे संजय काका विरुद्ध स्वाभिमानीचे विशाल पाटील आणि तेव्हा वंचितमध्ये असलेले पडळकर लढले. भाजपचा एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी विजय मिळाला. या विजयात वंचितच्या पडळकरांनी घेतलेली तीन लाख दोनशे चौतीस मतं निर्णायक ठरली. इकडे मुंबईतही शिंदे भाजपात एका जागेच्या अदलाबदलीची चर्चा जोर धरते, ती कोणती त्यावरतीही एक नजर टाकूयात. ठाण्याची जागा, ही जागा शिवसेनेकडे असली तरी विद्यमान खासदार राजन विचारे उद्धव ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे भाजप यंदा ठाण्याची जागा शिंदेच्या शिवसेनेसाठी देईल. मोबदल्यात शिंदेंनी मुंबई उत्तर पश्चिमची जागा भाजपला द्यावी असं बोललं जात आहे. ठाण्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना अर्थात राजन विचारे विरुद्ध शिंदेचे रवींद्र पाठक किंवा प्रताप सरनाईकांमध्ये लढत होऊ शकते. तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये गजानन कीर्तिकरांऐवजी भाजपकडून माधुरी दीक्षितला उतरवलं जाऊ शकतं.
चला, आता ही झाली काही मतदारसंघांमधली फेरबदल. परंतु यामध्ये एवढं तर नक्की आहे की बऱ्याचशा मतदारसंघात शिंदेच्या खासदारांचा कार्यक्रम होणार आहे. तिकीट जरी मिळालं, जागा जरी मिळाली तरी सुद्धा खासदारांचे चेहरे ते नसतील. या ठिकाणी उमेदवार बदलले जातील आणि त्या ठिकाणी शिंदेच्या पसंतीचे उमेदवार नाही तर भाजपच्या पसंतीचे उमेदवार मैदानात असतील. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की शिंदे नेमका हा पेच कसा सोडवतात. बाकी शिंदेच्या चार खासदारांना या निवडणुकीसाठी तरी त्यांचं तोंड दाबलंच जाणार असं दिसून येतं. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.